पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास पोटी आले जन्मास जो बाळा जो रे जो दुसऱ्या दिवशी झाला आनंद नाचू लागले मुनी नारद चंदन बुक्का लावी ला गंध दत्त बाळाचे चरण चरणबंदीन जो, जो जो जोरे जो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजली घंटा पाची अमृत सोन्याच्या ताटा नगर जनासी सुंठोडा वाटा जो बाळा जो, जो रेजो चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे प्रकाश प्रकाशचंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळाजो जो रेजो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर चक्र गदा घाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हो हार जो बाळा जो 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 सहाव्या दिवशी नारद बोले ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त हो जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो जोबाळाजो जो, जो रेजो सातव्या दिवशी हिंड तावन केळी नारळ चाफा चंदन नाच मांडला मोर हंसान जोबाळाजो जो जो, रे जो। आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला कामधेनू हो नित्य सेवेला जो बाळा जो रेजो नवव्या दिवशी बोले गणपती औदुंबर खाली दत्त बैसती दत्ता मागुणी वृक्ष पूजती तया होई हो पुत्र संतती जो बाळा जो जो, रे जो। दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न अन्नप्रसाद माहुरगडाला स्मरण केले केदार लिंगाला जो बाळ जो जो रेजो स्मरण केले केदार लिंगाला जो बाळ जो जो रेजो